savali रात्री तुळशीसमोर उभी असते आणि आठवत असते जे जे sarang तिला बोललेला असतो की एकमेकांना स्पेस ही दिलीच पाहिजे आणि एकमेकांना विचारलं पाहिजे, त्याशिवाय करणं काहीही चुकीचं आहे म्हणून. आणि ती तुळशी आईला सांगत असते, माफ कर, आईने सांगितलं होतं की रात्री झाडांना त्रास द्यायचा नाही, पण मी तुझ्याशी नाही बोलणार तर मग कोणाशी बोलणार, म्हणून मग तुझ्याशी बोलावंसं वाटलं आणि म्हणून मी हे बोलते आहे. दुसरीकडे इकडे तारा आपल्या बेडरूममध्ये मोबाईल बघत बसलेली असते. तिला माहीत नाही की सोहम आणि बबलू खालती आलेत म्हणून. इथे खाली सोहम आणि बबलू ही ताराची रूम आहे का की आणखीन कोणती आहे हे विचार करत असतात. आणि जर का ही ताराची रूम आहे तर वरती चढायचं कसं, तर त्यांना एक बाजूला शिडी दिसते, ती शिडी लावतात आणि सोहम चढायला लागतो, पण नंतर परत खालती येतो आणि विचारतो, ही नक्की ताराचीच रूम असेल ना? तर बबलू म्हणतो, हो हो हीच आहे, चढ तू चढ बिंदास. आणि इथे सोहम शिडी चढतो आणि वरती जातो आणि खिडकीतून टकटक करतो. ताराला आवाज येतो म्हणून ती खिडकीपाशी येते, तर इथे सोहम. ती म्हणते, तू इथे का आलायस, जा इथून. तर तो म्हणतो, मी तुझ्याशी फ्रेंडशिप करायला आलो आहे. तर ती म्हणते, एवढ्या रात्री अशी? तर तो म्हणतो हो. आणि तो बोलतच असतो तेवढ्यातच दारावर टकटक आवाज येते आणि तिथे भैरवी असते. बाहेरूनच भैरवी ओरडत असते, तारा दार उघड, कोण आहे आतमध्ये? इथे तारा घाबरते आणि सोहमला सांगते, तू जा, मला दार उघडावं लागेल म्हणून. ती दार उघडते तर भैरवी आत येते आणि इथे तारा घाबरलेली असते. ती सारखी खिडकीच्या दिशेनेही बघत असते. तेव्हा इथे भैरवीला संशय येतो. भैरवी म्हणते, तू कोणाशी तरी बोलत होतीस ना, मला आवाज ऐकू आला. तारा म्हणते, नो मम्मा, कोणीच नाही आहे इकडे, मी हॉरर फिल्म बघत होती म्हणून घाबरली आहे. ती म्हणते, नाही, तू घाबरली असे वेगळ्याच कारणामुळे. आणि भैरवी त्या खिडकीजवळ येते कारण खिडकी उघडी असते आणि ती खालती बघते. तेव्हा इथे सोहम शिडी काढून इथे खालती लटकलेला असतो, ते तिला दिसत नाही. भैरवी सिक्युरिटीला म्हणते, सिक्युरिटी टाईट करा, दरवाजा गेट लावून घ्या, लक्ष ठेवा. आणि ती खिडकी बंद करून आतमध्ये निघून जाते. ती गेल्यानंतर सोहम खालती उडी मारतो आणि बबलू म्हणतो, प्रेमात पडलेलं बघितलं आहे पण हे असं लटकून पडलेलं बघितलं नाही म्हणून. इकडे savali आपल्या झोपण्याची तयारी करत असते. तेवढ्यातच खिडकीतून तिला दिसतात की सोहम आणि बबलू येतात. ती म्हणते, एवढ्या रात्री तुम्ही कुठे गेलेलात? इथे बबलू म्हणतो, प्रेम व्यक्त करायला. तेव्हा ती म्हणते, काय? तेव्हा सोहम बबलूकडे बघतो आणि त्याला म्हणतो, बोल आता. तेव्हा तो म्हणतो की सोहम आपलं प्रेम व्यक्त करायचं आहे म्हणून गेलो होतो आम्ही. तेव्हा ती इथे म्हणते, आधी मैत्री करा, त्या व्यक्तीला समजून घ्या, आवडीनिवडी काय आहे ते बघा आणि मग प्रेम कबूल करा. ते इकडे खूप खुश होतात आणि तिकडून निघून जातात. इकडे जाता जाता बबलू सोहमला विचारतो, तू काय करणार आहेस, प्रेम व्यक्त करणार आहेस आत्ता लगेच? तर इथे सोहम म्हणतो, मी करणार आहे पण एक अलग अंदाजमध्ये. बबलूला काही केला कळत नाही. तो विचारतो, नक्की तू काय करणार आहेस? तर इथे सोहम म्हणतो, व्हॅलेंटाईन वीक आहे ना, आता व्हॅलेंटाईन डेला मी ताराला प्रपोज करणार कॉन्सर्टमध्ये. बबलू म्हणतो काय? सोहम म्हणतो तू आता बघ मी काय करतो ते. इथे बबलू एकदम चक्रावून जातो. भैरवी आपल्या घरी रियाज करत असते. तेवढ्यातच तारा तिकडे फोन घेऊन येते. इथे भैरवी म्हणते मी रियाज करते ना, आत्ता नाही बोलू शकत. तर ती म्हणते मम्मा बघ तर इम्पॉर्टंट आहे. म्हणून मग भैरवी फोन घेते आणि बोलते. तेव्हा एक माणूस पलीकडनं म्हणतो की व्हॅलेंटाईन डेला ताराचं गाणं ठेवायचं आहे. तर इथे भैरवी म्हणते ती अशी प्रेमगीत गात नाही, तुम्ही चुकीचं समजताय, ती भक्तिगीत गाते. तेव्हा तो माणूस म्हणतो आम्हाला माहिती आहे, पण पब्लिकची डिमांड आहे ना, त्यामुळे तुम्ही जे सांगाल ती रक्कम द्यायला तयार आहे. इथे भैरवी हे ऐकल्यानंतर म्हणते ठीक आहे. नंतर ती एका व्यक्तीला फोन करते आणि सांगते मला प्रेमगीत हवेत, ते मला लवकरात लवकर द्या म्हणून. आणि ती फोन ठेवून देते आणि ताराकडे फोन देते आणि म्हणते आता मला डिस्टर्ब करू नकोस, मी रियाज करते. इथे तोच व्यक्ती ज्यांनी भैरवीला ही ऑफर दिलेली असते व्हॅलेंटाईन डेला प्रेमगीत गाण्याची, ती व्यक्ती सोहमच्या सांगण्यावरून हा फोन करतो भैरवीला. कारण नंतर तो सोहमला फोन करतो आणि सांगतो काम झालं आहे म्हणून. इथे सोहम खूप खुश होतो. बबलूला कळत नाही काय म्हणून. इथे बबलूला घेऊन सोहम डान्स करत असतो. तेवढ्यातच तिकडे savali दोघांसाठी दुधाचा ग्लास घेऊन येते आणि म्हणते काय करताय तुम्ही हे? तेव्हा तो म्हणतो की सांगू. बबलू म्हणतो की हा त्याचा प्रेम व्यक्त करणार आहे, पण तेवढ्यातच सोहम त्याला थांबवतो आणि म्हणतो तुला वेळ आल्यावर कळेल. आणि savali तिथून निघून जाते. इकडे तारा आईला विचारते मम्मा तू असं का केलंस, प्रेमगीत सावलीला जमेल का आणि ती रियाज कसं करणार? इथे भैरवी हसते आणि म्हणते savali माझी शिष्य आहे, तिला सगळंच येईल आणि तिला सगळंच जमेल. आणि राहिला राहता प्रश्न रियाजाचा, ती सांभाळून घेईल, आपण कशाला लक्ष द्यायचं, तू जा. इथे savali किचनमध्ये जेवणाची तयारी करत असते. तेवढ्यातच तिला काहीतरी हवं असतं म्हणून ती शोधाशोध करत असते. तेवढ्यातच ती बरणी मसूर डाळीची वरती असते, त्यामुळे ती ती स्टूल घेते, त्याच्यावर चढते आणि ती बरणी घेत असते. तेवढ्यातच इकडे sarang येतो आणि इकडे सावलीचा तोल जातो आणि sarang तिला पकडतो आणि ते दोघंही एकमेकांकडे बघत असतात, असेच उभे असतात. तेवढ्यातच किचनमध्ये ऐश्वर्या येते आणि हे सगळं बघते आणि म्हणते काय चाललंय? तेवढ्यातच savali स्टुलावर उभी राहते आणि sarang तिला एक्सप्लेन करत असतो असं काही नाही आहे, तू जे बघितलंस ते असं काही नाही आहे. ती ऐश्वर्या तिकडून निघून जाते. savali इकडे उतरण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा sarang तिला हात देतो आणि ती उतरते खालती. sarang सावलीला म्हणतो तू काळजी नको करूस, मी बघून घेईन काय ते. ती मान हलवते आणि sarang खालती बघतो तर सगळी डाळ पडलेली असते. तेव्हा ती म्हणते savali की मी हे सगळं आवरीन म्हणून. तो म्हणतो ठीक आहे मी निघतो. ती म्हणते हां म्हणून. इकडे savali विठुरायाजवळ हात जोडून शुभंकरोती म्हणत असते. तेवढ्यातच पाठीमागे अमृता वहिनी येते आणि हिला बघते. सावलीला कळतं की अमृता वहिनी आली आहे म्हणून ती तिच्याकडे जाते आणि ती खूप खुश असते. तेव्हा इथं अमृता वहिनी म्हणते एवढी खुश आहेस तू, काय झालं आहे? तर ती म्हणते वहिनी तुम्ही जे बोललेलात ना ते बरोबर होतं, मला sarang सरांशी मैत्री करायला लावलीत ना ते. आणि इथे अमृता म्हणते मला खूप आनंद झाला आणि मला खूप बरं वाटतं आहे. पुढे बघ काय होईल ते. आणि त्या दोघीही हसत असतात.